श्री स्वामी समर्थ. कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. घटस्थापनेबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओजमध्ये घेतच होतो. आता घटस्थापने झाल्यानंतरचा शेवटचा विधी म्हणजे नवरात्र संपल्यानंतर आपल्याला करावी लागते ते म्हणजे या घटस्थापनेचं विसर्जन किंवा जे आपण घट बसवतो, जी सप्त मृत्तिका आपण घटासाठी घेतो किंवा त्यासाठी जो कलश आपण बनवलेला असतो, या सर्व गोष्टींचं आपल्याला उद्यापन किंवा त्याचं विसर्जन देखील करायचं असतं. मग ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या, ह्या फक्त आपण घेऊन ठेवू नाही शकत. त्यासाठी एक परिपूर्ण असा विधी असतो किंवा एक पूजा असते जी आपल्याला व्यवस्थित करावी लागते, तरच आपण केलेल्या सर्व गोष्टींची फलप्राप्ती आपल्याला मिळत असते. तर आजचा हा व्हिडिओ आपला त्याच्याशी संबंधित आहे की घटाचं विसर्जन कशा पद्धतीनं करायचं, कलश कुठे ठेवायचा, निर्माल्याचं काय करायचं, कलशावरती जो आपण नारळ ठेवतो त्याचं काय करायचं, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळं सगळ्यात अगोदर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि हां, आणखी एक नवीन फीचर निघालेलं आहे ते म्हणजे हाईप. ते देखील तुम्हाला आपल्या जे काही चॅनेलचं नाव असतं त्याच्या शेजारी जे thanks, सुपरचे वगैरे बटन्स असतात त्याच्यामध्ये एक हाईपचं देखील बटन मिळेल, ते देखील नक्की करा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापनेचं जे विसर्जन आपण करणार आहोत किंवा आपण जो उपवास पकडलेला असतो, आपण दुर्गा सप्तशती पाठाचं जे उद्यापन करणार आहोत, या सर्व गोष्टी आपल्याला कधी करायच्या आहेत. तर आता काही ठिकाणी ह्या जे घटाचं विसर्जन करतात ते महानवमीला करतात, जी महानवमी असणार आहे 1 ऑक्टोबर रोजी. मग आणि काही ठिकाणी दसऱ्यांच्या दिवशी करतात. मग आता तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणी कशा पद्धतीनं घटाचं विसर्जन हे कोणत्या दिवशी करतात तो दिवस ठरवून तुम्ही त्या दिवशी घटाचं विसर्जन करू शकता. आता त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत गोष्टी की हे घट विसर्जन करताना तुम्हाला काय करायचं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची पहिली जी गोष्ट आहे तर आपण जाणून घेत आहोत की घटाचं विसर्जन कशा पद्धतीनं करायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर तुम्ही घटाचं विसर्जन करण्यासाठी त्या दिवशी सकाळी स्नानादी शुचिर्भूत व्हायचं आहे. जसं तुम्ही नेहमीप्रमाणे किंवा रोजच्या दिवशी घटाची जी पूजा करता त्या पद्धतीनं पूजा करायची आहे. तुम्ही जर दुर्गा सप्तशती पाठाचं जर पठण करत असाल तर ते पठण देखील तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. आणि बहुतेकदा तर हे असंच होणार आहे की तुमची दुर्गा सप्तशती जो पाठ केलेला आहे तुम्ही त्याचं उद्यापन आणि घटाचं विसर्जन हे एकाच दिवशी येईल. त्यामुळे हा सर्व विधी तुम्ही त्याच दिवशी करणार असाल तर तुम्ही 8 दिवस जशा पद्धतीनं तुम्ही ह्या सर्व क्रिया केल्या की घटाची पूजा असेल, तुमच्या घरातील देवाची पूजा असेल आणि त्यानंतर तुम्ही जो दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल त्या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करायच्या आहेत.
यासोबतच तुम्हाला घटाचं विसर्जन करण्या अगोदर नवरात्रीच्या त्या 9व्या दिवसाची जी सांगता आहे त्याच्या अगोदर ती नवरात्रीला जी आपण शेवटची घटाची माळ जी तुम्ही घटाला जी वाहणार आहात ती माळ देखील तुम्हाला लावायची आहे. म्हणजे आपण विसर्जन करणार आहोत म्हणून त्या दिवशी आपल्याला घटाला माळ लावायची नाही असं करायचं नाही, ती माळ देखील आपल्याला त्या दिवशी लावायची आहे आणि त्यानंतर यथासांग तुमची जी पूजा आहे ती तुम्हाला करायची आहे. आता ह्यानंतरची गोष्ट म्हणजे जो काही घटस्थापनेचा आपला मुहूर्त ठरलेला आहे किंवा तुम्ही जे 1 तारखेला करणार आहात किंवा मग तुम्ही दसऱ्या दिवशी घटाचं विसर्जन करणार आहात, त्या दिवशी तुम्ही ज्या वेळेस तुम्ही घटाचं विसर्जन कराल त्यानंतरच तुमचा धरलेला नवरात्रीचा उपवासाचं पारण देखील तुम्हाला करायचं आहे. म्हणजे त्यानंतरच तुमचा नवरात्रीचा उपवास संपेल, तोपर्यंत तुम्हाला तुमचा उपवास पकडायचाच आहे. मग तुम्ही त्या दिवशी घटाचं विसर्जन जर संध्याकाळच्या वेळेला केलं तर तोपर्यंत देखील तुमचा उपवास तसाच राहणार आहे, तो त्या अगोदर तुमचा सुटणार नाही. त्यामुळे मग त्या दिवशी देखील तुम्हाला जर जे काही फराळ असेल ते तुम्ही करू शकता. आता ह्यानंतर संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही हे घटाचं विसर्जन करणार आहात त्यावेळी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट करायची असते, ती म्हणजे तुम्हाला पुरणाचे दिवे करायचे असतात. मग आता हे जे पुरणाचे दिवे असतात, हे पुरणाचे दिवे तुम्ही आपण नेहमी जे कणकेचे दिवे करतो त्याच टाईपमध्ये तुम्हाला हे पुरणाचे दिवे करायचे. यासाठी जर तुम्ही 5 पुरणाचे दिवे जर करणार असाल तर त्यातले 4 तुम्ही छोटे करताल आणि एक जो पुरणाचा दिवा आहे तो आकाराने मोठा करायचा बाकी जे पुरणाचे दिवे करणार आहात त्यापेक्षा. आणि त्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 3 ते 4 वातींचा जो पुंजका आहे तो असा हाताने वळून त्यापासून एक मोठी वात प्रज्वलित व्हावी अशा पद्धतीनं तुम्हाला तो पुरणाचा दिवा करायचा आहे. समजा तुम्ही बाकी जे 4 दिवे आहेत त्याच्यामध्ये जरी तेल टाकलं तरी जो पुरणाचा मोठा दिवा केलेला आहे त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते तुपाने तो प्रज्वलित करायचा आहे. नसेल शक्य तरीही काही हरकत नाही, तुम्ही तेल घालू शकता. पण जर तुमच्याकडे परिस्थिती असेल आणि तुम्ही करू शकत असाल तर तो एक मोठा दिवा तुम्हाला तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. आता ह्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर घटाच्या ज्या दिवशी आता तुम्ही विसर्जन सुरुवात करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एकतर लागणार आहेत 5 पुरुष किंवा 5 छोट्या मुलांना तुम्हाला हे घट विसर्जन करण्यासाठी बोलवावं लागेल. हे घट विसर्जन करण्यासाठी स्त्रिया लागणार नाहीयेत, तुम्हाला पुरुषच लागणार आहेत. त्यामुळे हे शक्यतो तुम्हाला पुरुषांनाच बोलवायचं आहे. मग तुमच्या इथं अवेलेबल असले म्हणजे 1, 3 किंवा 5 पुरुष तुम्ही बोलवा, शक्यतो 5च बोलवतात. जर नाहीच तुमच्या इकडे उपलब्ध झाले तर तुम्ही 3 पुरुष किंवा 1 पुरुष अशा पद्धतीनं घट हलवा, पण घट पुरुषांनाच हलवू द्या, स्त्रियांनी हलवू नका. आता त्यानंतर जेव्हा तुम्ही ते जे घट आहे त्या घटाला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्या ह्याला तुम्हाला नैवेद्य जो बनवणार आहात तुम्ही, आपण शक्यतो पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो त्या दिवशी, मग तसंच तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, तो त्या घटाला अर्पण करायचा आहे. नवरात्री देवीची जी आरती आहे ती आपल्या व्हिडिओवरती किंवा आपल्या चॅनलवरती देखील अपलोड केलेली आहे. तुम्ही ती नवरात्री देवीची घटाची आरती आहे ती देखील त्या दिवशी म्हणायची आहे.
जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण केलेलं असेल तर त्याचं उद्यापन करण्यासाठी आपल्याला हवनविधी करावा लागतो. हा हवनविधी देखील तुम्हाला हा घट विसर्जित करण्याच्या अगोदर करायचा आहे आणि मगच तुम्हाला घट विसर्जित करायचे आहेत. ही देखील गोष्ट खूप महत्त्वाची आहे की दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन अगोदर व्हायला हवं, त्याचा हवनविधी आधी व्हायला हवा आणि मग त्यानंतरच तुम्हाला घटाचं विसर्जन करायचं आहे. यासोबतच आणखीन एक महत्त्वाचा विधी असतो तो म्हणजे कुंकुमार्चनचा आणि कुमारिका किंवा कन्यापूजनाचा. हे सगळे विधी तुम्हाला अगोदर करून मगच तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेलं घटाचं विसर्जन करायचं आहे. नाहीतर तुम्ही अगोदर घटाचं विसर्जन करून नंतर ह्या सगळ्या गोष्टी करणं मग त्याला काहीही अर्थ राहत नाही. शक्यतो मग ह्या सगळ्या गोष्टी अगोदर करून ते झाल्यानंतरच तुम्ही घटाचं विसर्जन करायला घ्या. पाहिजे तर हे घट विसर्जन व्हायला वेळ लागला तरी चालेल, पण अगोदर सगळ्या गोष्टी पूर्णपणे झाल्या पाहिजेत. आता ह्यानंतर जेव्हा तुम्ही हे घट विसर्जन करण्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, त्यानंतर तुम्ही जी आरती म्हणणार आहात नवरात्रीची किंवा जी घटाची आरती तुम्ही जी म्हणणार आहात त्यावेळी तुम्हाला ती त्या पूर्णांच्या दिव्याने करायची आहे. असं हे तुम्हाला व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने ही आरती झाल्यानंतर तुम्हाला जे तुमच्या इथं पुरुष येणार आहेत की ज्या पुरुषांना तुम्ही बोलवलेलं आहे त्यांना जी आपल्याकडे व्हाईट कलरची जी गांधी टोपी असते ती तुम्ही शक्यतो घालायला द्या. आणि त्यानंतर तुम्ही घटाला ह्या सगळ्या जे पुरुष मंडळी बोलवली आहेत किंवा जी छोटी मुलं आहेत दोन्ही एकत्र आले तरी चालेल, एक दोन पुरुष राहिलेली मुलं असं काहीही हरकत नाही, पण ते पुरुषच असावेत. आणि मग त्या सगळ्यांनी त्या घटाला हात लावायचा आणि त्यानंतर तो हात लावून झाल्यानंतर तुम्ही तुमची जी काही कुलदेवता आहे त्याच्या नावानं तो 5 वेळा घट उचलायचा असतो. त्या अगोदर तुम्ही काय करायचं की ज्या घटाच्या माळ्या असतात त्या घटाच्या माळा अगोदर काढून ठेवायच्या, म्हणजे ज्या खुंटीवरती टांगून ठेवा किंवा देवाच्या पुढे तुम्ही ठेवल्यात तरी देखील चालेल. आणि मग त्यानंतरच तुम्हाला हा घट आहे त्या घटामधले जे कलश असणार आहे किंवा जे तुम्ही कलश ठेवता आणि त्यामधला जो नारळ असतो तो देखील तुम्हाला अगोदर काढायचा असतो. हा नारळ तुम्हाला एका लाल कापडामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे आणि मग तो तुमच्या घरातल्या स्त्रीच्या हाती स्वाधीन करायचा आहे. मग ती मुलगी असेल, आई असेल किंवा बहीण असेल, कोणीही चालेल, पण घरामधील जी स्त्री आहे त्या स्त्रीच्या हातामध्ये तो नारळ द्या. आणि जर तुम्हाला तो ठेवायचा असेल तर तुम्ही तिजोरीत देखील ठेवू शकता, अन्यथा तुम्ही गोडाचा जो काही नैवेद्य कराल किंवा तुमच्या रुटीनमधलं जे स्वयंपाक आहे गोडाचा स्वयंपाक म्हणजे मांसाहार नाही शाकाहारी स्वयंपाक, त्यासाठी देखील तुम्ही तो वापरू शकता. त्यानंतर ते कलश तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे. त्या कलशाचं काय करायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगते. पण तुर्तास सगळ्यात अगोदर तुम्हाला हे सगळं हलवायचं आहे आणि त्यानंतर जो घट राहतो, जी माती राहते, जो घट उगवलेला असतो तो घट तुम्हाला 5 वेळा तुमचे जे काही कुलदैवत आहे त्या कुलदैवताच्या नावानं 5 वेळा उचलायचा असतो. मग भैरोबाच्या नावानं चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत तुम्हाला तो घट 5 वेळा उचलून जी काही तो आपलं धान्य उगवलेलं असतं त्या धान्यामधील थोडंसं एका मुठीमध्ये येईल एवढं धान्य तुम्हाला उपटून घ्यायचं आहे एका हातामध्ये. आणि जे काही पुरुष ते घट उगवलेला घट जो आहे तो उचलण्यासाठी आलेले आहे त्यांच्या डोक्याला लावून तो तुम्हाला त्यांच्या टोपीमध्ये खोचायचा असतो किंवा तो फक्त तुम्ही 3 वेळा त्यांच्या डोक्याला लावून त्या घटामध्ये पुन्हा ठेवायचा आणि ते जे आपण विसर्जन करणार आहोत त्यासोबत ते देखील विसर्जन करायचं. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही सप्तमृत्तिका जी आहे, जो घट उगवून आलेला आहे त्या घटाचं अशा पद्धतीनं विसर्जन करायचं आहे. आता हे घटाचं विसर्जन केल्यानंतर एवढं सगळं उगवलेल्या धान्याचं तुम्ही काय करायचं हा देखील एक मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला हा घटाचं विसर्जन करत असताना हे जो काही घट आलेला आहे तो तुम्हाला जर तुमची जर जी शेती आहे त्या शेतीमध्ये तुम्ही जाऊन तिथं ते त्याचं स्थापन करू शकता किंवा जर तुमच्या इथं जर शेती अवेलेबल नसेल, उपलब्ध नसेल तर जर वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ते विसर्जित करू शकता. ह्यासोबतच तुमचं त्या 9 दिवसांमध्ये जे काही निर्माल्य तयार झालेलं आहे ते निर्माल्य देखील तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता ही झाली घटाबद्दलची माहिती आणि त्या निर्माल्याची माहिती. आता यासोबतच घटस्थापन करत असताना आपण जो कलश स्थापित केलेला असतो त्याचं देखील काय करायचं हा देखील एक प्रश्न आहे. मग आता त्याची माहिती मी तुम्हाला सांगते की आपण जो कलश स्थापन केलेला असतो त्यामधलं पाणी आपण एकतर 9 दिवस नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण केलेलं असतं, नवरात्रीच्या 9 दुर्गामातेच्या 9 रूपांचं पूजन केलेलं असतं. या प्रत्येक वेळेस आपण ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं पठण करून कुंकुमार्चन देखील केलेलं असतं. मग ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं ते पाणी खूप पवित्र झालेलं असतं. तुम्ही जो काही कलश मांडलेला असतो त्या कलशावरती जे काही आंब्याची पानं असतात त्या आंब्याची पानं तुम्ही त्या कलशामधील त्या सर्वात अगोदर त्यामध्ये जे नाणं टाकलेलं असतं, जी सुपारी असते ती बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आंब्याच्या पानांनी त्यामधलं जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. मग ते तुमच्या घराचं किचन, बेडरूम आणि हॉल असेल एवढ्या गोष्टी असतील. बाकी टॉयलेट, बाथरूम अशा ठिकाणी तुम्हाला हे पवित्र पाणी शिंपडायचं नाही. तुम्हाला ह्या राहिलेल्या ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे आणि उर्वरित जे पाणी आहे ते तुम्हाला तुमची जी तुळस असणार आहे त्या तुळशीला अर्पण करायचं आहे. ते पाणी इतरत्र कुठंही टाकून द्यायचं नाही. जर तुळशीला अर्पण नाही करू शकला तुम्ही तर तुमच्याकडे कुंडीमध्ये बाकीची जी रोपं असतात त्या रोपांना तुम्ही ते पाणी अर्पण करू शकता, पण ते पाणी असं कुठंही बाकी फेकून देऊ नका, कारण की इतकं पवित्र झालेलं पाणी म्हणजे परत पुढचीच नवरात्राची तुम्हाला वाट पाहावी लागेल एवढं पवित्र पाणी होण्यासाठी. मग अशा पद्धतीनं ते पाणी तुम्ही व्यवस्थित एखाद्या तुळशीच्या रोपाला किंवा झाडाला अर्पण करू शकता. आणि ते जे राहिलेली जी आंब्याची पानं असतील किंवा जे पानं असतील ज्याच्यावरती आपण विड्याच्या पानावरती आपले देव मांडतो 9 दिवस ते, आणि जे निर्माल्य आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये नंतर अर्पित करायच्या असतात. त्या अशा कुठेही टाकून द्यायच्या नाही. यासोबतच तुम्ही ज्या कलशामध्ये जे एक नाणं ठेवलेलं असतं ते तुम्हाला तुमची जी पैशांची तिजोरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते नाणं ठेवायचं आहे. ते शक्यतो जाऊ देऊ नका तुमच्याकडून खर्चून, ते कुठंतरी राहील अशाच ठिकाणी ठेवा. म्हणजे समजा एखाद्या व्यवहाराला आपल्याला पैसे द्यायची गरज पडली तर अशा वेळी ते नाणं पण सोबत जावं असं काही नाही. ते नाणं तुमच्या तिजोरीत राहायला हवं म्हणून ते थोडंसं तिजोरीत एका बाजूला ठेवा, किंवा जर तुम्ही जे पॉकेट किंवा पर्स वापरता त्या पर्समध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आणि ह्यासोबत राहते ती म्हणजे सुपारी. ही सुपारी तुम्हाला तुमचं जे देवघर आहे किंवा जी देवाची पूजा करता त्यावेळी सोबत तुम्हाला प्रत्येक वेळी ह्या सुपारीची देखील पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या घटाच्या साठी वापरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवायच्या आहेत. आणि राहतो एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे कलश. जो कलश आपण ह्या पूजेसाठी वापरलेला होता, तर हा जो कलश आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये, घराच्या बाजूला, अंगणामध्ये वगैरे जे झाड असेल तर एखाद्या झाडाच्या खाली तुम्ही तो ठेवू शकता पाणी भरून, जेणेकरून पक्षी देखील त्यामध्ये साठलेलं पाणी पिऊ शकतात किंवा तो तिथे एका बाजूला राहील, पण त्याला काही फोडू वगैरे नका. जर अनपेक्षितपणे त्या गोष्टी झाल्या तर ती गोष्ट, तो भाग वेगळा, पण आपल्याकडून जेव्हा तो कलश उचलला जाईल त्यानंतर जर तुम्ही तो मातीचा जी संक्रांतीसारखा आपण जो वापरतो त्याला आपण मडकं असं म्हणतो, जर तसं मडकं असेल तर ते तुम्ही झाडाखालीच ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही साधा तांब्या वापरलेला असेल किंवा आपण पितळीचा जो तांब्या वापरतो पूजेसाठी तो असेल तर तो तुमच्या घरामध्येच राहील. पण जर मडकं वापरलेलं असेल कलश म्हणून तुम्ही, तर ते तुम्हाला तुमच्या झाडाखाली ठेवायचं आहे, त्याला फेकून द्यायचं नाही किंवा फोडायचं देखील नाही. तर अशा पद्धतीनं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला घटाच्या विसर्जित करायच्या आहेत. योग्य वेळेमध्ये तुम्ही नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजे महानवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन करू शकता. यासोबतच आणखीन एक गोष्ट माझी सांगायची राहून गेली की घटाचं विसर्जन करण्या अगोदर तुम्हाला थोडेसे आरती झाल्यानंतर त्या घटावरती आपण जसं मंत्रपुष्पांजली अर्पण करत असताना जे तांदूळ आणि फुलं अर्पण करतो तशीच त्या घटाला अगोदर तुम्हालाही तांदूळ आणि फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतरच तो घट हलवण्यासाठी त्या पुरुषांना सांगायचा आहे. तर ही एक गोष्ट तुमच्या पद्धतीमध्ये अगोदर समजून घ्या. आधी व्हिडिओला व्यवस्थित पाहिलं असेल तर तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये मागं पुढं झालेलं आहे, पण ते एका पद्धतीने मी सांगितलेलं आहे की कसं करायचं आहे ते. मग ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित रित्या करा आणि घटाचं विसर्जन अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये करा. शक्यतो तुम्ही गोडाचा नैवेद्य म्हणून पुरणपोळी केली तर अतिशय उत्तम, नाहीतर काहीतरी गोड असावं म्हणून तुम्ही मग शिरा वगैरे करू शकता, काहीही हरकत नाही.
तर अशा पद्धतीनं आपण घटविसर्जनाची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला याबद्दल काही जर प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही अडचण असेल तर ते देखील मला विचारा. तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर सांगितलं आहे त्याप्रमाणे आपल्या चॅनेलला हाईप देखील करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार.